सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निपाणे, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव या शाळेच्या वतीने मी आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण आमच्या शाळेतील परसबागेमध्ये जाऊया. आमच्या शाळेतील परसबागेचे नाव आहे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले उद्यान. आज आपण या उद्यानात अर्थात परसबागेमध्ये जाऊया. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत आपल्या प्रत्येक शाळेमध्ये आपल्याला परसबाग फुलवायची आहे. आज आमच्या शाळेमध्ये देखील अतिशय सुंदर अशा रीतीने परसबाग फुललेली आपल्याला दिसून येईल आणि या परसबागेमध्ये विविध प्रकारचे जे काही पालेभाज्या असतात, त्या पालेभाज्या या ठिकाणी लागवड करण्यात आलेल्या आहेत आणि या पालेभाज्यांचाच उपयोग आपण विद्यार्थ्यांच्या प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत आपण जो विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहार देतो, त्या शालेय पोषण आहारामध्ये आपण या पालेभाज्यांचा वापर करत असतो. आता याच पालेभाज्यांविषयी आपण आमच्या शाळेतील उपशिक्षक माननीय श्री हिलाल पाटील सर यांच्याकडून जाणून घेऊया.
आमच्या शाळेतील उपशिक्षक श्री हिलाल दादा पाटील हे स्वतः प्रत्येक झाडाविषयी आपल्याला थोडी थोडी माहिती सांगतील. सांगा सर.
आपल्या शाळेमध्ये जुन्या वांगी, आपल्या मिरचीची झाडं आहेत, त्या मिरच्याच्या झाडांचा, ह्या ज्या मिरच्या आहेत, आपल्या शालेय पोषण आहारामध्ये वापर केला जातो. त्यानंतर आता नवीन वांगी लागवड केलेली आहे, भोपळे लागवड केलेले आहेत. त्याच्यानंतर इकडे हिरवी मिरची, कोबी, गड्डा कोबी, त्यानंतर इकडे गिलके, दोडके, कारले आणि इकडे आळूची पानं, या सर्वांचा आपल्या पोषण शक्ती आहारामध्ये वापर केला जातो. या ठिकाणी टमाट्याची झाडं आहेत, भुईमुंग, पपई, त्यानंतर मिरची लागवड केलेली आहे. ही आळूची पानं या आहारामध्ये वापरली जातात. यानंतर कढीपत्ता, याचा सुद्धा वापर केला जातो. दोडके, या दोडक्याचा सुद्धा आहारामध्ये समावेश केला जातो. विद्यार्थ्यांना चांगल्या प्रतीचा आहार या ठिकाणी दिला जातो. हा दोडक्याचा वेल आहे. हे दोडके वेलवरती जात आहेत. या वर्षी पर्जन्यमान जास्त झाल्यामुळे या ठिकाणी आमच्या जागेत पूर्ण पाणी साचलेलं होतं, पण ते पाणी आता कमी झाल्यामुळे आता हळूहळू या परिसरामध्ये आता भाजीपाला डेव्हलप व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे जुना भाजीपाला काढून आता नवीन लागवड केलेली आहे.
रासायनिक खतं?
या ठिकाणी फक्त सेंद्रिय खत दिलं जातं. जे झाडांचा पालापाचोळा असतो परिसरातला तो सगळा जमा करून तो या ठिकाणी झाडांना टाकला जातो आणि फक्त त्या सेंद्रिय खतावरच आणि सेंद्रिय पालापाचोळ्याचा जो अर्क तयार होतो त्या अर्काचीच आम्ही या ठिकाणी फवारणी करतो. आणि अतिशय टवटवीत वांग्याची झाडं नुसते त्या फवारणीमुळे अतिशय टवटवीत दिसत आहे. बघा ही कोबीसुद्धा अतिशय तेजदार दिसत आहे. म्हणजे या ठिकाणी कोणत्याही रासायनिक खताचा वापर केला जात नाही, जेणेकरून विद्यार्थ्यांना चांगल्या प्रतीचं भाजीपाला या ठिकाणी मिळावा या ठिकाणी ही ती अपेक्षा केली जाते.
आमचे गाव हे निपाणे बाजारपेठेपासून दूर असल्यामुळे आम्हाला नेहमी दररोजचा जो भाजीपाला लागतो तो भाजीपाला आम्ही याच बागेतून मिळवत असतो. सदरचा बाग ही जवळजवळ अजून 1-1.5 महिन्यानंतर येथील या फळभाज्यांना येण्यास सुरुवात होईल आणि त्यावेळेला नित्यनियमाने तो भाजीपाला आमच्या शाळेत वापरला जाईल.
आता नवीन फळधारणा तयार झालेली आहे.
आता आपण मिरचीचे रोप बघू शकतात. इथं नवीन आता मिरची लागण्यास सुरुवात झालेली आहे. आपण बघू शकतात. अशा पद्धतीने आमच्या या शाळेमध्ये वेगवेगळ्या फळभाज्या आम्ही लावण्याचा प्रयत्न करीत आहोत आणि दरवर्षी आम्ही या सक्सेस करून आमच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या दररोजच्या पोषण आहारामध्ये आम्ही त्यांचा वापर करत असतो. आपण बघू शकतात इथे आमच्या ज्या मिरच्या आहेत या लाल मिरच्या जरी असल्या तरी ह्या भाजीमध्ये वापरल्या जातात आणि यांचा चांगल्या प्रकारे हा तिखट म्हणून उपयोग केला जातो.
तुळशी, तुळसच म्हणतात त्याला, तुळस. हे तुळसचं झाड आहे.
तर अशा पद्धतीने मित्रांनो आम्ही पोषण त्या पद्धतीने इथं आपण बघू शकता तिथं रामफळचं सुद्धा झाड आहे.
रामफळ, चिंच,
रामफळसुद्धा आमच्या या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना खायला मिळते.
चिंच.
चिंचेचं झाड आहे. त्याच पद्धतीने अजून आंब्याची रोपंसुद्धा आमच्या या शाळेमध्ये आम्ही लावलेली आहेत. ते सुद्धा भविष्यात या शाळेला चांगल्या पद्धतीने फळं देतील अशी आम्ही अपेक्षा करतो. तर या पद्धतीने मित्रांनो या आमच्या शाळेतील परसबाग असून आम्ही आमच्या परीने योग्य तो भाजीपाला पिकवण्याचा प्रयत्न करीत आहोत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.